नमस्कार. कोर्टामध्ये अर्जुनने मस्त बाजीच मारलेली असते, त्यामुळे आता महिपत, साक्षी आणि प्रिया आणि दामिनी देशमुखच्या तोंडचं पाणीच पळालेलं असतं. सायलीला खूप भारी वाटतं. आता हरीशच्या केसमधून अर्जुनने मधुभाऊंची निर्दोष मुक्तता केलेली असते. हरीशचा खून हा मधुभाऊंनी केला नाही हे आता कोर्टात सिद्ध झालेलं आहे. आता सर्वजण घरी येतात, सर्वजण खूपच खुश असतात. आता प्रताप म्हणतो की वा मधुभाऊ, मला माहीत होतं की तुम्ही कोणताही खून केलेला नाही आहे. खरंच बसा, या आपण गप्पा मारूया, काहीतरी खा तुम्ही. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नको नको, मी माझ्या रूममध्ये जातो. तेव्हा अर्जुन म्हणतो, बसा हो मधुभाऊ, थांबा, काय एवढी घाई आहे? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, अरे अर्जुन, ते एका संकटातून सुटले पण अजून एक संकट आहे. हरीशच्या केसमधून सुटले असले निर्दोष तरी विलास खून प्रकरण अजून चालू आहे, त्यातून ते काही सुटलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या डोक्याला टेन्शन असेल.
आहेच ना.
ते कसे बसतील इथे आणि तुमच्यासोबत गप्पा मारत काहीतरी खातील? नाही नाही, जाओ मधुभाऊ तुम्ही. आता सायलीला राग येतो. अर्जुन सायली रूममध्ये येतात आणि बोलत असतात. सायली म्हणते, अर्जुन सर, आज ना मी खूप खूप खुश आहे. आणि ती अर्जुनला गुलाबाचं फूल देऊन परत एकदा प्रपोज करते. आता अर्जुनसुद्धा तिचं प्रपोजल ॲक्सेप्ट करतो. दोघंही खूप खुश असतात, अगदी रोमॅन्टिक झालेले असतात. आता थोड्या वेळाने प्रिया ही महिपतला भेटायला येते. तेव्हा महिपत खूप रागावलेला असतो तिच्यावर. तो म्हणतो, कशाला आली आहेस तू इथे? आल्या पावली निघून जा, नाहीतर मला राग आला ना तर तुझ्या डोक्यात गोळीच घालेन मी. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, गोळी घालायचीच आहे, पण ती माझ्या नाही तर अर्जुनच्या जवळच्या व्यक्तीला घालायची आहे. अर्जुनवर मला रडायची वेळ आणायची आहे. त्याला असं वाटलं की तो आज जिंकला, पण नाही, त्याच्यावर आज मी रडायची वेळ आणणार आहे. तेव्हा साक्षी म्हणते, काय करायचं, अर्जुनच्या आईला गोळी घालायची की अर्जुनच्या आजीला गोळी घालायची? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही, अजून एक व्यक्ती अर्जुनच्या खूप जवळ आहे, सायली, तिच्या डोक्यात गोळी घालायची. मगच अर्जुनचा कसा हंबरडा फुटतो ना तेच बघा. आता महिपत म्हणतो, ठीक आहे, त्या सायलीच्या डोक्यातच मी गोळी घालतो. तर इकडे सायली ही घरात सकाळपासून कुठेच दिसत नाही म्हणून अर्जुन कासावीस झालेला असतो. अर्जुन म्हणतो, कुठे गेली सायली? सायली सायली सगळीकडे हाका मारत असतो. प्रतापला विचारतो, कल्पनाला विचारतो, पूर्णाजीला विचारतो, आई, आजी, डॅड, तुम्ही कुठे सायलीला बघितलं आहे का? ती घरात सकाळपासून कुठेच दिसत नाहीये आणि आता तिचा फोनसुद्धा लागत नाहीये. मला खूप टेन्शन आलंय. अर्जुन रडकुंडीला आलेला असतो. आता कल्पना, प्रताप, पूर्णाजीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. तर इकडे महिपतच्या गुंडांनी सायलीला किडनॅप केलेलं असतं. आता इकडे अर्जुनची ती अवस्था बघून प्रियाला मजा वाटत असते. आता तेवढ्यात अर्जुनच्या फोनवर फोन येतो आणि अर्जुन धावत तसाच सुटतो आणि अर्जुन इकडे महिपतच्या इथे येतो आणि महिपतला चांगलाच तुडतुड तुडवतो, फरफटत तो बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो, कुठे आहे सांग, माझी बायको कुठे आहे सांग, नाहीतर इथेच मी तुझा गेम करेन. आता तिथून बाजूच्या रूममधून गोळी चा आवाज येतो आणि अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन धावत जाऊन बघतो तर काय, आणि ते बघून अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. आता महिपतला अर्जुन काही सोडणार नाही हे नक्की. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.